विरामानंतर ग्राउंड झिरोमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. केरळच्या वायनाडमध्ये मुसळधार पावसामुळे झालेल्या भूस्खलनात 300हून अधिक बळी गेलेत. 2 दिवसात झालेल्या मुसळधार पावसानंतर केरळमध्ये इतकी भयावह परिस्थिती निर्माण झाली आहे. पण याबाबत केंद्राकडून सूचना देण्यात आल्या होत्या. पूर्वसूचना देऊनही केरळ सरकारनं दुर्लक्ष केलं आणि त्याचा परिणाम आपण सर्वांनी पाहिला. वायनाडमध्ये निसर्गाचा प्रकोप का झाला, वायनाड शहराची रचना कशी आहे, नेमकं कोणत्या भागात पाऊस पडला, परिणामी इतकी भयावह स्थिती का निर्माण झाली आहे, या संपूर्ण घडामोडीचा आढावा घेऊयात आजच्या ग्राउंड झिरोमध्ये. वायनाडमध्ये भूस्खलनामुळे अनेकांचा बळी गेला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी बुधवारी संसदेमध्ये केरळ सरकारला या भागातील संभाव्य नैसर्गिक आपत्तीबाबत 23 जुलै रोजी पाठवलेल्या इशाऱ्याकडे लक्ष न दिल्याबद्दल दोष दिलाय. वायनाड जिल्ह्यातील विनाशकारी भूस्खलनामुळे उद्भवलेल्या परिस्थितीवर कॉलिंग अटेन्शन मोशन दरम्यान बोलताना शहा यांनी 9 राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या बटालियन येऊनही केरळ सरकार सतर्क झालं नाही आणि जर ते जोडले तर त्यांनी वेळीच कारवाई केली असती तर अनेकांचे प्राण हे वाचू शकले असते, असं वक्तव्य केलं.
23 जुलाई को केरल सरकार को अर्ली वार्निंग भारत सरकार की ओर से दी गई थी। 23 जुलाई को, 7 दिन पहले, फिर 24 को गई, फिर 25 को गई, 26 तारीख को मान्यवर ये कहा गया कि 20 सेंटीमीटर से ज्यादा वर्षा होगी, भारी वर्षा होगी, लैंडस्लाइड होने की संभावना है, मड भी रश होकर आ सकता है और लोग इसके अंदर दबकर मर भी सकते हैं। मैं कुछ कहना नहीं चाहता था मान्यवर, मगर भारत सरकार की अर्ली वार्निंग सिस्टम पर सवाल किए गए, इसलिए मैं कहता हूं please listen us, please listen us, मत चिल्लाइए, प्लीज रीड it. जो वार्निंग भेजा है उसको पढ़िए जरा। और इस देश में कई राज्य सरकारें ऐसी हैं जिन्होंने इस प्रकार की वार्निंग का उपयोग कर कर जीरो कैजुअलिटी डिजास्टर मैनेजमेंट किया है।
वायनाडमध्ये भूस्खलनाचं कारण काय आहे त्यावर एक नजर टाकूयात.
वायनाड हे केरळच्या ईशान्येला आहे. केरळमधील हे एकमेव पठारी क्षेत्र आहे. म्हणजेच माती, दगड आणि झाडे आणि मातीचे उंच ढिगारे असलेलं हे क्षेत्र आहे. केरळमधील 43% क्षेत्र भूस्खलनानं प्रभावित झालंय. वायनाडची 51% जमीन डोंगर उताराची आहे, म्हणजे भूस्खलनाची शक्यता खूप जास्त आहे. वायनाड पठार पश्चिम घाटात 700 ते 2100 मीटर उंचीवर आहे. मान्सूनची अरबी समुद्राची शाखा देशाच्या पश्चिम घाटावर आदळते आणि वर येते, त्यामुळे या भागात पावसाळ्यामध्ये भरपूर पाऊस पडतो. काबिनी नदी वायनाडमध्ये आहे. भूस्खलनामुळे नदीला पूर आला. तर वायनाडमध्ये झालेली दुर्घटना ही टाळता आली असती. भारत सरकारनं त्यासाठी 2014 पासून विशेष मेहनत घेतली आहे. त्यासाठी 2000 कोटी रुपये खर्च सुद्धा केलेत. यामुळे भारतातील आपत्ती पूर्वसूचना जगातल्या प्रथम 4 देशांमध्ये गणली जाते.
वर्षा के लिए अर्ली वार्निंग सिस्टम है, हीट वेव के लिए है, तूफान के लिए है, चक्रवात के लिए है, यहां तक बिजली के लिए भी अर्ली वार्निंग सिस्टम है, जो 10 मिनट पहले बिजली अक्षांश रेखांक के साथ कहां गिरेगी वो सीधा कलेक्टर को इन्फॉर्म करती कि early warning system Narendra Modi ji 2014 में प्रधानमंत्री बने, 2016 से ये प्रोजेक्ट चालू हुआ और 23 तक दुनिया की सबसे आधुनिक अर्ली वार्निंग सिस्टम कहीं पर है तो भारत में। और इसका 7 दिन पहले इसका अनुमान देने वाले 4 ही देश है, उसमें से एक भारत है।
तर पूर्व चेतावणी व्यवस्था काय आहे त्यावर एक नजर टाकूयात. या प्रणालीद्वारे विविध विभाग नैसर्गिक आपत्तीचा अंदाज वर्तवतात. याचा उद्देश लोकांना वेळेत सुरक्षित ठिकाणी पोहोचवणं हा असतो, ज्यामुळे जीवित आणि मालमत्तेची हानी कमी होते. देशात पूर्वचेतावणी प्रणाली 2016 मध्ये तयार करण्यात आली होती. सध्या ती जगातील सर्वात आधुनिक प्रणालीपैकी एक आहे. भारताचा समावेश अशा मोजक्या देशात होतो जे 7 दिवस अगोदर आपत्तीचा अंदाज लावतात. दर आठवड्याला संबंधित राज्याला माहिती पाठवली जाते. भारत आता अशी यंत्रणा तयार करण्यासाठी 5 देशांना मदत करत आहे.
तर केरळमध्ये भूस्खलनात आतापर्यंत 350हून अधिक लोकांचा मृत्यू झालाय. काही लोक अजूनही बेपत्ता आहेत. या आकड्यावरून ही घटना किती धक्कादायक आहे आणि मोठी आहे हे दिसून येत आहे. आपल्या देशात लोकांचा जीव सर्वात स्वस्त झालाय का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. ज्या घटना रोखता येऊ शकतात त्या घटना फक्त नाकर्तेपणामुळे घडतायत. केरळमध्ये सुद्धा असाच प्रकार घडलाय. पूर्वसूचनेकडे दुर्लक्ष करण्यात आलं आणि त्याचा परिणाम म्हणजे सुमारे 350 बळी गेले. काय पूर्वसूचना होत्या ज्याकडे लक्ष दिलं गेलं असतं तर हा प्रकार थांबला असता, हे मृत्यूतांडव थांबवता आलं असतं. तर पूर्वसूचना देणारी काय यंत्रणा आहे ज्यामुळं हा संपूर्ण प्रकार थांबला असता, पाहूयात. सरकारनं 2010 मध्ये एका समितीची स्थापना केली होती. समितीच्या अहवालात धोक्याची पूर्वसूचना करण्यात आली होती. केरळमधील समुद्रसपाटीलगतच्या भागात कमी बांधकाम झालं पाहिजे, येथे जास्त इमारती असू नयेत, बोगदे नसावेत आणि रस्त्याचं निर्माण होऊ नये. केरळसाठी ही गोष्ट अधिक महत्त्वाची होती, कारण केरळमध्ये भूस्खलनाचा धोका जास्त आहे. केरळमधील 20% टेकड्या 20 अंशाच्या कोनात झुकलेल्या आहेत. त्यामुळे अशा ठिकाणी जेव्हा बांधकाम होतं तेव्हा भूस्खलनाचं प्रमाण हे वाढतं. कमीत कमी या ठिकाणी खनन केलं जावे असे अहवालात सांगण्यात आलं होतं. विकासाच्या नावाखाली अनेक ठिकाणी बांधकामं करण्यात आली आहेत, ज्यामुळे भूस्खलन झालं. भूस्खलनाच्या सर्वाधिक घटना केरळमध्ये घडत आहेत. वायनाड जिल्ह्यातील मुंडकाई गावावर मुसळधार पावसानं चिखलाचा डोंगर कोसळला. माधव गाडगील अहवालात या भागांना इको सेन्सिटिव्ह झोन घोषित केलंय, पण या अहवालाकडे दुर्लक्ष करण्यात आलं, ज्यामुळे आज इतक्या लोकांचा जीव गेलाय. बुधवारी गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभेत या संदर्भात सांगितलं होतं. केंद्रानं केरळ सरकारला 23 जुलैला घटनेच्या आधीच अलर्ट दिला होता, पण केरळ सरकारनं त्याकडे दुर्लक्ष केलं. केंद्र सरकारनं 9 NDRFच्या टीम आधीच रवाना केल्या होत्या. लोक त्या ठिकाणी अनधिकृतपणे राहत होते. केरळ सरकारनं लोकांचे स्थलांतर केलं नाही. वायनाडमध्ये भूस्खलन झाल्यामुळं शेकडो लोक आता छावण्यांमध्ये आश्रयाखाली राहत आहेत. मुंडकाईच्या आसपास ही मदत शिबिरे बांधण्यात आली आहेत. तरी दृश्य आपण पाहतोय, मोठ्या प्रमाणात भूस्खलन या ठिकाणी झालं होतं. त्यानंतर इथे मदत कार्य हे युद्ध पातळीवर सुरू आहे.
तर खाणीमध्ये केल्या जात असलेल्या स्फोटामुळे कंपनी निर्माण होतात, जो दूरवर पसरतो. हा संपूर्ण परिसर अधिक नाजूक आहे. या ठिकाणी सरकारनं वृक्षारोपण करण्यासाठी लोकांना परवानगी दिली, पण लोकांनी पर्यटनासाठी पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी येथे हॉटेल बांधले. या कामासाठी त्यांना जमिनी समतल करावी लागल्या. पर्यटकांची संख्या वाढू लागल्यानं या ठिकाणी स्थानिक लोकांनी बांधकामं करण्यास सुरुवात केली. वायनाडमध्ये अशी 12 ठिकाणं आहेत जिथे दरवर्षी 25,000 परदेशी नागरिक आणि 1 लाख भारतीय पर्यटक फिरण्यासाठी येत असतात. त्यामुळेच या घटनेत मृत्यू झालेल्यांमध्ये पर्यटकांचा सुद्धा समावेश आहे. गाडगीळ अहवालानुसार येथील जमीन खूपच संवेदनशील आहे, त्यामुळेच केरळमध्ये समस्या वाढतीये. येथे मुसळधार पाऊस होतो, पण जमीन नाजूक असल्यानं माती तो पाऊस सहन करू शकत नाही. वायनाड हा संपूर्णपणे डोंगराळ भाग आहे. माधव गाडगीळ समितीनं या ठिकाणची 31 अशी ठिकाणं ओळखली होती जिथे भूस्खलन होऊ शकतं. वायनाड हा डोंगराळ जिल्हा पश्चिम घाटाखाली येतो आणि या ठिकाणी भूस्खलनाचं प्रमाण हे अधिक आहे. तर काँग्रेस नेते राहुल गांधी आणि प्रियंका गांधी आणि के.सी. वेणुगोपाल हे सध्या सुरू असलेल्या बचाव कार्याचं मूल्यांकन करण्यासाठी गुरुवारी केरळमध्ये पोहोचले. राहुल गांधी हे 2 वेळा वायनाडमधून निवडून आले आहेत, त्यामुळे त्यांनी परिस्थितीचा आढावा घेतला. पण या दरम्यान राहुल गांधींना जनतेच्या रोषाला सामोरं जावं लागलं. राहुल गांधींच्या दौऱ्यामुळे बचाव कार्यात अडथळे निर्माण होत असल्याच्या तक्रारीचा व्हिडिओ समोर आला आहे, तोही पाहूयात.
നിങ്ങളെ ജയിപ്പിച്ച നാട്ടുകാരാണ്. നിങ്ങളെ MLA MP ഒക്കെ ആക്കി നാട്ടുകാരെ നിർത്തിയിട്ടില്ലെങ്കിൽ എന്താ അവിടെ തടയും, ഉറപ്പാ. അവിടെ തടയും. നിങ്ങളെ ജയിപ്പിച്ച ആൾക്കാരെ പറഞ്ഞ് അവിടെ നിർത്തിക്കോളി. നിങ്ങളെ ജയിപ്പിച്ച MP MLA ആക്കി ആൾക്കാരെ പറഞ്ഞു നിർത്തിക്കോളി. इधर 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 2 मिनट है तुम्हारे पास. സിദ്ദിഖ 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 MLA ഉണ്ട്, MLA പറയാലോ. സിദ്ദിഖ നിർത്താൻ പറയും. सर, आप इधर का MP है और हम इधर का MP है. ദയവ് ചെയ്ത് ഞങ്ങൾക്ക് പോലീസ് ആൾക്കാർ വേണ്ട. ഇവിടെ MLA കാര്യം മറക്കണ്ട. ഇവിടെ ജയിപ്പിച്ചത് ഇവിടുത്തെ ആൾക്കാരാണ്, നിങ്ങൾ മറക്കാൻ സിദ്ദിഖ. അല്ല പോയിട്ട് എന്താ അങ്ങോട്ട് പോയിക്കോളെ, തടയാൻ എന്താക്കി ബാരിക്കേഡിന്റെ അവിടെ പോയി തടയുണ്ട്, എല്ലാവരും തടയും, പറഞ്ഞിട്ടേ പോവുള്ളൂ. പട്ടാളം വന്നാലും പറ്റില്ല, വന്നിട്ട് നാട്ടിൽ പുറത്തിറങ്ങാൻ പറ്റില്ല. നിങ്ങളെന്തിനു വന്നതിനോടെ ഇവരെന്തിനു വന്ന് കാൽമ ചളിയാക്കാൻ എന്ത് കാണാൻ വേണ്ടി വന്നിട്ട് മാന്താനും.
राहुल गांधी जेव्हा वायनाडमध्ये परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी पोहोचले तेव्हा त्यांच्यासोबत संपूर्ण कॅमेरामनचा चमू घेऊन ते पोहोचले. राहुल गांधी यांच्या या दौऱ्यामुळे स्थानिकांचा बचाव कार्यात त्रास होत असल्याचं आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. आता आम्ही आपल्याला दुसरा व्हिडिओ दाखवणार आहोत, ज्यामध्ये राहुल गांधी यांनी ज्या भारतीय सैन्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते त्याच भारतीय सैन्यांसाठी वायनाडमधील जनतेनं बचाव कार्य झाल्यानंतर टाळ्या वाजवत भारतीय सैन्याचं अभिनंदन केलं आहे. तर मल्याळम अभिनेता आणि दाक्षिणात्य सुपरस्टार मोहनलाल सुद्धा भारतीय सैन्याच्या खांद्याला खांदा लावून वायनाडमध्ये मदत कार्यासाठी चिखलात उतरला. मोहनलालच्या या वर्तनाचं सर्वत्र कौतुक होत असून त्याच्या या भूमिकेमुळे पीडितांना धीर देण्यास सैन्याला मदत मिळाली. मोहनलाल याच्या मदत कार्यामुळे चित्रपट सृष्टीतील व्यक्तिमत्वांची सामाजिक जबाबदारी सुद्धा अधोरेखित झाली आहे. तर दृश्य आपण पाहतोय, अभिनेता मोहनलाल हा सुद्धा सैन्यांसोबत या ठिकाणी मदत कार्यात सहभागी झाला होता. मल्याळम अभिनेता आणि दाक्षिणात्य सुपरस्टार मोहनलाल हा सुद्धा भारतीय सैन्याच्या खांद्याला खांदा लावून मदत कार्यात सहभागी झाला होता. केरळच्या वायनाडमध्ये मुसळधार पावसामुळे झालेल्या भूस्खलनात 308 लोक मरण पावले. या घटनेमुळे भारतातील इतर सर्वात वाईट आपत्तींची आठवण होते. 1948च्या गुवाहाटी भूस्खलनापासून ते 2023च्या मणिपूर भूस्खलनापर्यंत देशानं अनेक विध्वंसक घटना पाहिल्या. या विविध दुर्घटनांमध्ये हजारो लोक मारले गेले. केरळमधील वायनाडमध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या भूस्खलनात शेकडो लोकांना आपला जीव गमवावा लागला. या घटनेनं आपल्याला भारतात भूतकाळात झालेल्या अशाच भयंकर दुर्घटनांची आठवण करून दिली आहे. अशाच नैसर्गिक आपत्तींनी केवळ मालमत्तेचं प्रचंड नुकसान केलं नाही तर हजारो लोकांचे प्राण सुद्धा घेतलेत. निसर्गाच्या कोपामुळे कधी आणि किती लोकांचा जीव गेलेला आहे आणि या घटना कशा घडलेल्या आहेत, कधी घडलेल्या आहेत, पाहूयात.
गुवाहाटी भूस्खलन 1948, सप्टेंबर 1948 मध्ये भूस्खलनात संपूर्ण गाव गाडलं गेलं, ज्यामध्ये 500हून अधिक लोकांचा मृत्यू झाला. दार्जिलिंगमध्ये ऑक्टोबर 1968 मध्ये भूस्खलन झालं होतं, तसंच पूरसुद्धा आला होता. यामध्ये 60 किमी राष्ट्रीय महामार्ग तसंच 91 भागांमध्ये उद्ध्वस्त झाला. या भीषण अपघातात 1000हून अधिक जणांचा मृत्यू झाला होता. मॅपला भूस्खलन ऑगस्ट 1998 मध्ये उत्तर प्रदेशातील मापाला येथे सलग 7 दिवसांच्या भूस्खलनात 380हून अधिक जणांचा मृत्यू झाला. केदारनाथ भूस्खलन जून 2013 मध्ये झालं. यामध्ये पूर आणि भूस्खलनामुळे 5700हून अधिक जणांचा मृत्यू झाला, तर 4200हून अधिक गावे जलमय झाली. माळीण भूस्खलन जुलै 2014 मध्ये अतिवृष्टीमुळे भूस्खलन होऊन 151 लोकांचा मृत्यू झाला. ग्राउंड झिरोमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.